नमस्कार मित्रांनो, सततच्या पावसाच्या अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी अतिरिक्त निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतचा हा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. आणि याच्याचसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तब्बल पंधराशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेलं होतं. शेतकऱ्यांना या मदतीचं वितरण करण्यात आलेलं होतं. परंतु या मदतीचं वितरण करत असताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची माहिती हे तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पुरविण्यात आलेली नव्हती. बरेच सारे शेतकरी या मदतीपासून वंचित होते आणि याच्याचसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून डीबीटी प्रणालीवरती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत उर्वरित असलेल्या शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले होते. आणि याच निर्देशाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम यांच्या माध्यमातून अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगाने आजच्या या जी आरच्या माध्यमातून एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण सहाशे सोळा कोटी रुपयाचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. यापैकी जवळजवळ पंचावन्न कोटी पंचावन्न लाख रुपयाचे वितरण यापूर्वीच करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या जी आरच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यासाठी पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख, अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी वीस लाख रुपये, तर वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये असे एकूण अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचं हे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.